अरे हो गणा माहिती आहे का काय आहे ते? सांग त्याला.
माझं नाव गाना, भाव नुसतं हनुमाना.
मी पण मग चापटेन काना काना मग ना दादा.
थांबा, रामभाऊ, इथं मिटवायला आणि काय तुमचं राव खानदान सगळं.
मग त्याला समजून सांगा. इथं मला अपमान करायसाठी बोलावलं का सुभाषराव? ह्याच्यासाठी मी म्हणलं होतं मला अजिबात ह्या भानगडीत आणू नका.
नाही, तुम्ही काय म्हणा साहेब, मी रामभाऊचा ऐकतो म्हणलं होता ना.
हे बघ, तुझ्या माहितीसाठी सांगतो.
रामभाऊ, 2 मिनिट ऐका.
तुझ्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. आज आनंद बाबाकडे 40 एकर जमीन होती. गावचा पुरा करण्यासाठी 35 एकर केली. त्यांची हे अवलाद आहे. राहिलेली 5 एकर फुकीन नादच पुरा करीन. कुणी लढा गण्या काट्यान.
होय?
काट्यान गण्या.
अरे कशाला?
नाही, नाही.
नाही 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 भाऊला आमच्या
बाळासाहेब, चुकलं म्हण.
सुनो. काय?
अहो अरे भांडण मिटवायला का पेटवायला रामभाऊ तुम्ही?
नाही नाही, मिटवायला चालतो. ह्यो कसा बोलतोय आडवा तिडवा भाऊला आमच्या.
अरे भावाला प्रेमानेच बोलतो ती रोजच ना त्याचा
होय, अशी कुत्री तुटून पडल्या का पडलाय मी काय
कोणाला म्हणतोय?
बघा.
कोणाला म्हणतोय मला सांग.
बघा भाषा.